नमस्कार, शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय no mobile zone. No mobile zone हा विषय घ्यायची दोन कारणं. अलीकडच्या काळामध्ये व्हॉट्सअपवरती एक मेसेज खूप मोठ्या प्रमाणावरती व्हायरल झाला आहे. आता खरं सांगायचं म्हणजे ही भाषासुद्धा मोबाईल पिरियडची आहे आणि असं जर झालं तर त्या व्हिडिओचा किंवा त्या मेसेजचा अर्थ असा आहे की आता अशी वेळ आलेली आहे की या मोबाईलचे दुरुपयोग फार मोठ्या प्रमाणावरती वाढले आहेत. अनेक वैद्यकीय तज्ज्ञांचं मत असं आहे की अलीकडच्या काळामध्ये सर्व्हायकल स्पॉन्डिलायसिस व्हायचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे. एल फोर एल फायमधली गॅप वाढण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे आणि हे याचं कारण असं आहे की फार मोठ्या प्रमाणावरती आपण इलेक्ट्रॉनिक गॅझेट्सच्या आहारी गेलो आहे. मोबाईल झोपताना, उठताना, बसताना आपल्या शरीराचा एक अविभाज्य भाग झाला आहे आणि असं करत असताना एका अत्यंत ऑकवर्ड पोश्चरमधनं, भूमिकेमधनं आपण तो मोबाईल बघत राहतो आणि मग प्र खोलीमध्ये संपूर्ण अर्धा अंधार आणि त्याच वेळेला मोबाईलचा त्या स्क्रीनचा प्रखर उजेड यातनं आपल्या डोळ्यांवरती आणि काही प्रमाणात मेंदूवरतीही वाईट परिणाम होतो. तसंही माझ्या बायकोच्यामध्ये मोबाईल आणि मेंदू हे एकमेकांचे वैरी असले पाहिजे तसं तिचं स्पष्ट मत आहे. बायकोचं मत मान्य करायचं नाही अशी जी भारतीय नवऱ्यांची संस्कृती आहे त्यामुळे जरी एक वेळ त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं झालं तरी या इतर वैद्यकीय अपघातांकडे ही गणितं पाहण्याजोगी नाहीत. म्हणजे पहा ना, एक काळ असा होता की अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठीच्या नियमांमध्ये मोबाईलला शाळेमध्ये आणायला परवानगी नाही अशी गणितं होती. पण करोनाच्या काळामध्ये जेव्हा ऑनलाईन शाळा सुरू झाल्या तेव्हा मोबाईल आणि लॅपटॉप वाचून गत्यंतर राहिलं नाही आणि आज मोबाईल करोनाची त्या प्रमाणामध्ये भीती जरी राहिलेली नसली तरीसुद्धा आज मोबाईल हा अगदी शालेय विद्यार्थ्यांच्या सुद्धा आज शरीराचा आणि आयुष्याचा अविभाज्य भाग झाला आहे. माझ्या लहानपणी मी बालवर्ग पहिली दुसरीत असताना शाळेने जर घरी काही अभ्यास करायला दिला, ज्याला आपण होमवर्क असं म्हणायचो, गृहपाठ असं म्हणायचो, तर ते विद्यार्थ्यांना शाळेमध्ये वहीमध्ये किंवा पाटीवरती लिहून घ्यायला सांगत असत. अगदी करोनाच्या कितीतरी वर्ष आधीपासून आता ही पद्धत बंद झाली आणि शाळा सुटायच्या वेळेला पूर्वी निदान बाहेर फळ्यावरती तो लिहिला जायचा आणि मग विद्यार्थ्यांना आणायला गेलेल्या पालकांनी तो अभ्यास लिहून घ्यावा आणि घरला विद्यार्थ्यांकडनं करून घेतला जावा अशी पद्धत सुरू झाली. पण जसजसं पालकांच्या वेळा आणि शाळांच्या वेळा याची गणितं जुळेनाशी झाली त्यावेळेला पालकांचा आणि शिक्षकांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करायचा आणि मग त्या त्या वर्गाचा त्या त्या ग्रुपवरती व्हॉट्सअपवरतीच शाळेचा अभ्यास उद्या त्यांनी होमवर्क म्हणून काय करून आणायचा आहे हे सांगायची सुरुवात झाली. मग त्यातनं अपेक्षित प्रश्नसंचासारखी ही गणितं जन्माला आली. त्यामुळे पार शालेय जीवनापासून आता आपण मोबाईलच्या आहारी गेलोय.
अगदी साधं गणित घेऊया ना, अगदी आपल्या कोणत्याही वयोगटातल्या ग्रुपमधला एखादा कार्यक्रम करायचा झाला तर त्या कार्यक्रमापुरेसा एक सेपरेट व्हॉट्सअप ग्रुप तयार करावा, म्हणजे तिथे जसं पाहिजे तसं वाचता येतं, लिहिता येतं आणि निर्णय घेणं सोपं जातं, अशी गणितही जन्माला यायला लागली. यातनं या ना त्या कारणाने मोबाईलचा परिणाम आणि प्रभाव हा आपल्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती पडायला लागला. त्याच्यात चांगलं आणि वाईट अशा दोन्ही बाजूंनी बोलता येईल ही गोष्ट खरी. ज्ञानाची, विचारांची, कल्पनांची, निरोपांची देवाणघेवाण त्यातनं फार मोठ्या प्रमाणावरती सुरू झाली आणि सोपी झाली, हे गणित जरासुद्धा नाकारता येणार नाही. परंतु या समाज माध्यमांनी किंवा मोबाईलनी माझा काही तांत्रिक विरोध नाही. एक दुसराही मेसेज मोबाईलच्या माध्यमातून आपल्या किंवा मोबाईलच्या संबंधातनं आपल्या व्हॉट्सअप्सवरती हल्ली फिरत असतो. गंमत अशी, तो विरोध विचार आहे मोबाईलच्या विरोधी, पण तो फिरतो मात्र मोबाईलमधल्या व्हॉट्सअपमधनंच. याच्या इतकं वदतो व्याधाचं दुसरं कोणतं उदाहरण असेल असं मला वाटत नाही. कारण एक मोबाईल आला, त्यांनी घड्याळं बंद केली, मग ती हातावरची असोत किंवा भिंतीवरची असोत, एक मोबाईल आला आणि स्पेशालिस्ट कॅमेरा फोटोग्राफरची गरज कमी झाली कारण कॅमेरा माझ्या गणितामध्ये आला. एक मोबाईल आला आणि बँकांमध्ये जाऊन व्यवहार करण्याची पद्धती, प्रमाण, प्रसार कमी झाला. आज भारतातला ई पेमेंटचा सगळ्यात मोठा भारत हा जगातलं उदाहरण आहे आणि त्याचा मोबाईल हा पाया आहे. अशा अनेक गोष्टी, मग कधी घड्याळ असेल, कधी कॅमेरा असेल, कधी बँका असतील, अशा अनेक गोष्टी मोबाईल खाल्ला आणि स्वतः मात्र प्रभावशील होत गेला. पण ह्या मोबाईलनं ह्यातनं सोयी जन्माला जरूर आल्या, त्यामुळे त्याला तितकंसं विरोध करण्याचं कारण नाही. हे काळानुरूप होत गेलेले बदल आहेत असं म्हणायला हरकत नाही. परंतु मोबाईलमुळे एक गोष्ट झाली, आपण आपल्या घरातल्या माणसांचे सुद्धा टेलिफोन नंबर विसरायला लागलो. पूर्वी फार बरं होतं, ते दरवेळेला असा डायल करायला लागायचा, मग कधी तो काळा फोन असेल किंवा कधी वेगळा फोन असेल, त्या टेलिफोनच्या डायरीमध्ये बाजूला त्या टेलिफोनच्या डायरी ठेवली जायची. आता टेलिफोन डायरी हाही प्रकार मोबाईलनं खाल्ला आणि तो नंबर सेव्ह केलेला असल्यामुळे आपण त्या नावावरती जातो आणि त्याला फोन करतो. त्यामुळे आता जर एखादा चेक आला आणि तो बँकेत भरायची वेळ आली तर हल्ली त्या बँकेच्या चेकच्या मागे आपल्या अकाउंट नंबरबरोबर आपला मोबाईल नंबर द्यावा लागतो. मला तुमचं माहिती नाही, माझं तरी असं आहे की बायकोच्या नावाने आलेला चेक भरताना दोनदातले एकदा तरी मला बायकोचा मोबाईल नंबर आठवत नाही, मी व्हॉट्सअपवरती जाऊन तिचा व्ह्यू कॉन्टॅक्टमध्ये जातो आणि मग व्ह्यू कॉन्टॅक्टमधनं नंबर लिहितो. आणि यातनं आणि मोबाईलनं घेतलेला दुसरा सगळ्यात महत्त्वाचा बळी म्हणजे वाचन नावाची प्रकृती. जे किंडलला जमलं नाही ते मोबाईलनी केलं असं गमतीने म्हटलं जातं. आणि मग याच्यावरती काही परिणाम करावेत, याच्यावरती काही उपाय शोधावेत आणि पुन्हा एकदा काही प्रमाणात तरी आपण आपल्या मूळ गोष्टींकडे जावं असे प्रयत्न जगात अनेक ठिकाणी सुरू आहेत. हो, मी जगात म्हटलंय.
पण खरं सांगू का, असे अपवाद किंवा असे प्रयत्न हे केवळ अलीकडच्या काळात होत आहेत किंवा आपल्याकडे त्याची चर्चा होतीये अशातला भाग नाही. एक खूप जुनं उदाहरण सांगतो. त्यावेळेला मी नोकरी करत होतो, म्हणजे साधारणपणे चार पाच वर्षापूर्वीचं आहे. खरं म्हणजे ही घटना सात आठ वर्षापूर्वीची आहे. ज्यांनी माझं केल्यानं देशाटनं हे पुस्तक वाचलं आहे त्यांना आठवत असेल, त्याच्यामध्ये नो मोबाईल झोन नावाचा मी एक लेख लिहिला होता. त्या नो मोबाईल झोनचं जर अभिवाचन इथं केलं तर मला वाटतं ते जास्त संयुक्तिक ठरेल आणि म्हणून तुम्हा सगळ्यांच्या परवानगीनं या नो मोबाईल झोनच्या ह्या विषयावरच्या या शेखर चौसष्टच्या भागामध्ये केल्यानं देशाटनं या माझ्या पुस्तकातल्याच नो मोबाईल झोन या अत्यंत छोट्या लेखाचं अभिवाचन करतो. लक्षात घ्या, हा लेख लिहायला आज मितीला साधारणपणे नऊ ते दहा वर्ष होऊन गेलेत. त्या लेखामध्ये मी असं म्हटलंय, ऑफिस टूर निमित्त काही दिवसांपूर्वी रांचीला गेलो होतो. हॉटेलमध्ये चेक इन करत होतो. हॉटेलचं नाव रॅडिसन ब्लू. हॉटेलमध्ये चेक इन करत होतो. त्या विस्तीर्ण जागेत एका कोपऱ्यात अनेक माणसं बसली होती. पहिल्यांदा काही वेगळं वाटलं नाही, कारण रांचीला जशी इतर अनेक हॉटेल्सची परिस्थिती आहे तशीच आहे की यांचा रिसेप्शन काउंटरसुद्धा पहिल्या मजल्यावरती असतो. त्यामुळे त्या जागेत कोपऱ्यात जर अनेक माणसं बसली असतील तर ते ज्यांच्यासाठी ते गाड्या घेऊन आलेत असे ड्रायव्हर असतील किंवा इतर कोणाला भेटण्याच्या रिसेप्शन लाऊंजमधली ती माणसं असतील असं वाटलं. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये पहिल्यांदा काही वेगळं वाटलं नाही, कारण अनेकदा अशी माणसं अनेक हॉटेल्समध्ये बसलेली असतात. पण नंतर किल्ली घेऊन लिफ्टकडे जाताना काहीतरी वेगळं जाणवलं, म्हणून चमकून नीट पाहिलं तर सगळीजणं वाचत बसली होती. मी स्वतः पुस्तक वेडा असल्यानं असेल कदाचित, पण रूमवर गेलो तरी कुतूहल काही स्वस्थ बसू देईना. म्हणून कपडे बदलून फ्रेश होऊन पुन्हा खाली आलो तेव्हा लक्षात आलं की तिथे एक मोठा बोर्ड लावला होता, नो मोबाईल झोन. त्या बोर्डच्या इथे एकजण सगळ्यांना मोबाईल बंद करायला सांगून ते मोबाईल स्वतःजवळ ठेवत होता. तिथे बाजूला पन्नास एक जणांची बसण्याची व्यवस्था केली होती. आठ दहा कपाटं भरून पुस्तकं ठेवली होती. पुष्कळ वर्तमानपत्र आणि नियतकालिकही तिथं ठेवलेली होती. लोक तिथं बसून निवांतपणे वाचत होते. काही जण नुसतीच स्वस्थ बसली होती, त्यालाही कुणाची हरकत नव्हती. अट एकच, तुमचा मोबाईल तुमच्याजवळ ठेवायचा नाही आणि ज्याच्याजवळ ठेवायला दिलाय तो देत असताना सुद्धा एकतर मोबाईल पूर्णपणे बंद करायचा, निदान तो फ्लाईट झोनमध्ये टाकायचा. एकदा तिथं आत गेल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी तिथं बसायचं आणि असं बसताना स्वतःचा मोबाईल पूर्ण बंद करून तिथल्या रक्षकाकडे द्यायचा, अशीही व्यवस्था होती. तुमची निघायची वेळ झाली की तुम्ही वाचत चाळत असलेलं पुस्तक, मासिक, वर्तमानपत्र जे काही असेल ते जागच्या जागी ठेवून द्यायचं आणि आपला आपला मोबाईल परत घेऊन जायचा. मोबाईल देताना आपण तिथे किती वेळ बसलो होतो ते तो रक्षक सांगतो. हे सगळं विनामूल्य, अगदी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत. आणि असा हा नो मोबाईल झोन.
माझ्या घरच्यांचं मत आहे की खरं सांगायचं म्हणजे मी नो मोबाईल डे असा आठवड्यात एकदा तरी पाळला पाहिजे. मला खात्री आहे की आपल्यापैकी प्रत्येकाची ही स्थिती असेल याविषयी माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. माझं मोबाईल वापरणं बंद झालं की नाही मला माहिती नाही, कारण महिन्यातले अठरा दिवस टुरिंग असणारा माझा जॉब होता आणि त्यामुळे ऑफिसशी संपर्क ठेवायचा तर नो मोबाईल झोन पाळणं मला शक्य नव्हतं. एक मात्र मी केलं होतं की निवृत्त व्हायच्या आधीची दहा ते बारा वर्ष जेव्हा मी महिन्यातले अठरा ते वीस दिवस टूरवर असायचो तेव्हा मी टूरवर गेल्यानंतर कधीही टी व्ही पाहायचो नाही. हॉटेल रूममध्ये टी व्ही आहे की नाही, तो सुरू आहे की नाही याच्याकडे माझं कधी लक्षच जायचं नाही. आणि मग मी स्वतःचंच समाधान करून घ्यायचो की चला ठीक आहे, नो मोबाईल झोनमधच्या मागची संकल्पना ही तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या गॅझेटच्या आहारी जाऊ नये अशी आहे. त्यामुळे मोबाईल तर बंद करणं शक्य नाही, कारण संपर्काचं तेवढं एकच साधन होतं. मग त्यापेक्षा निदान त्याला पर्याय म्हणून का होईना पण मी नो टी व्ही झोन तरी बाळगतो की नाही. पण खरं सांगू का, एकदा मात्र मला हा नो टी व्ही झोन बाळगता नाही आला मी टूरवर असतानासुद्धा. आणि त्याचं कारण असं होतं, त्या दिवशी अटलजींचं निधन झालं होतं आणि माझ्या अत्यंत आवडत्या नेत्याच्या निधनाच्या बातम्या आणि त्या संबंधानं अटलजींविषयी अनेक माहिती आणि चर्चा ही दिवसभर टी व्हीवरती होती. परंतु असे काही अपवाद वगळले तर खरोखरच असे no mobile zone, no T V zone, no electronic gadget zone हे करायचा विचार आहे का? असं म्हटलं तर व्यावसायिकदृष्ट्या फार मोठा फटका बसू शकतो याची मला पूर्ण कल्पना आहे, कारण अलीकडच्या काळातले सगळेच महत्त्वाचे कार्यक्रम ज्याचा जे प्रायोजक असतात ते ह्या इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट सेगमेंटमधले आहेत का? पण बाकी काहीही असो, काही अपवाद असतील, काही वाद असतील, काही प्रवाद असतील, पण माणसा माणसातला संवाद जर सुरू ठेवायचा झाला तर या इलेक्ट्रॉनिक सेगमेंट्सची आणि इन्स्ट्रुमेंट्सची यांना त्या प्रमाणामध्ये आपल्या आयुष्यावरच्या प्रभावाच्या व्याप्तीच्या मर्यादा कुठंतरी आखून घ्याव्या लागतील का? निदान परिघाचा विचार करू आणि टप्प्याटप्प्यानं त्रिज्येकडं जाऊ असा विचार करावा. म्हणून आजच्या शेखर चौसष्टचा विषय नो मोबाईल झोन शेखर चौसष्ट.